गुड इव्हिनिंग गाईज. आणि वेंगुर्ल्याच्या रोडवरून फिरता फिरता आम्हाला लागलं हे मधात हनुमानजीचं मंदिर. तर खूप सुंदर असं मंदिर होतं. आणि आता आहे संध्याकाळची वेळ, तर इकडे आता भरपूर गर्दी झालेली आहे लोकांची. म्हणजे भरपूर जण बीच वगैरे पाहून आता परत निघाले आहेत. तर स्ट्रीटवर खूप खूप गर्दी आहे. आणि हे आहे वेंगुर्ल्याचे सुंदर असे रस्ते. आणि आज बाजारसुद्धा आहे, तर लोक सगळे भरपूर बाजार घ्यायला आले आहेत, तर त्याच्यामुळे पण गर्दी वाढलेली आहे. तर असं आहे. सो खूप सुंदर आजचा एक वेंचर आहे. तर आज होता संडे, तर त्याच्यामुळे नाही का इथे मच्छी बाजार भरला होता. तर खूप मोठा असा मच्छी बाजार आहे इथे. आम्हाला वाटलं कशाची गर्दी आहे म्हणून आम्ही इकडे येऊन बघितलं, तर इथे मच्छी बाजार भरलेला होता. आणि तुम्हाला तर माहीतच आहे आम्ही आहे व्हेजिटेरियन, सो मच्छीचा आणि आमचा दूरदूरपर्यंत काहीच संबंध नाही आहे. सो आम्ही फक्त बघत बघ बघितलं काय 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 होतं आणि इकडे छान येऊन बसलो. मी आता आलो आहे रूमवर परत, सगळं फिरफार करून आणि खूप थकलो थोडं. आणि इकडे श्रेयांची आंघोळ झाली छानपैकी आणि श्रेयांश मस्त चिप्स खात बसला. थोडं भूक लागली श्रेयांशला आता. किती क्यूट दिसत आहे ना तर बेबी. आंग आंघोळ केली तर आंघोळ तयार करायला आंघोळ करायला तयार नव्हता, <laughs> त्याला कंटाळा येत होता. पण ते गादी वगैरे ते त्याच्या पूर्ण अंगाला लागली होती रेती, त्याच्यामुळे ते करायला लागली आंघोळ. आणि रात्रीच्या वेळेस काही एवढा बीच व्ह्यू दिसत नाही, सो मी पडदे क्लोज केले. आणि हितेश गेले आंघोळीला आणि मस्त निवांत ए सीची हवा खात आहे. आहा, काय टी व्ही लावू? टी व्ही लावून देऊ? बरं बरं थांब लावून देतो. काय माहीत लागते की नाही टी व्ही.
बाबा.
हितेश इकडे तेल पुसत आहे. French fries oil.
Shreyansh,
Shreyansh बाबांनी पाय आणलं तुझ्यासाठी फ्रेंच फ्राय.
मोबाईल बंद कर आता.
मोबाईल बंद कर, नाही तर तुला देणार नाही फ्रेंच फ्राईज. पाहिजे ना तुला की नाही?
ठीक आहे, पा पा पा.
तर आता इथे आलो आम्ही जेवायला. Dinner time.
ये.
इथे आलाय एक फ्राय आणि कुलचा आणि आम्ही आहे फक्त एक खाणारे व्हेजिटेरियन लोक. सो इथे मी फक्त एकची भाजी प्रिपेअर करते, जर नॉनव्हेजमध्ये असेल तर फक्त ओनली, बाकी बाकी कोणतंच मी मांसाहारी जेवण करत नाही.
मीच बनवलं.
गरम आहे, थंड करून दे त्याला. कसं आहे, चांगलं आहे?
माका विषय समजा नाही.
गुड मॉर्निंग एव्हरीवन आणि सगळ्यांना शुभ सकाळ. तर आता झाली आहे दिवसाची नवीन सुरुवात आणि वाजले आहे सकाळचे सहा आणि इथून बी बघू शकता तुम्ही रूममधून किती सुंदर असा बीच व्ह्यू दिसत आहे. तर खूप छान वाटत आहे. आणि इकडे श्रेयान झोपलेला आहे अजून पण, कारण की सकाळचे सहाच वाजले आहे. मी सहा वाजता उठली तेव्हा मला असं वाटलं सनसेट होऊन गेला असेल, बट थोड्या वेळाने पंधरा मिनिटांनी सनसेट सूर्य असा उगवता झा दिसला मला आणि एवढं भारी वाटत होतं, अफलातून खूपच छान वाटत होतं. आणि असं वाटत होतं धावून बीचवर जावं आणि तिथं फोटो वगैरे क्लिक करावं आणि थोडंसं त्याला बघत बसावं सूर्याला. पण श्रेयान झोपल्यामुळे मला ते काही करता आलं नाही, पॉसिबल नव्हतं. त्याला एकटं सोडून जाणं पॉसिबल नव्हतं. सो मी इथूनच छानपैकी त्याला बघत राहिली सनसेटला. तो मला बघत होता आणि मी त्याला बघत होती. खूप भारी असं दृश्य दिसत होतं आणि खूप शांतता, खूप मनाला असं शांतता देऊन गेलं हा सनसेट. तर खूप बरं वाटलं मला. या दृश्याची तारीफ जेवढी कराल तेवढी कमीच आहे, कारण की मी जे बघत आहे ना माझ्या डोळ्यातून खूपच सुंदर असा दृश्य किंवा सीन होता माझ्या डोळ्यासमोर. उगवता सूर्य आणि समुद्र, समुद्राच्या लाटा, प्लस त्याच्यात ज्या तरंगत असणाऱ्या होड्या, खूप सुंदर वाटत होतं.
पाण्याची किरण नाही, सुंदर दिसत आहे मस्त.
<laughs> आणि माझ्या डोळ्यांना टिपलेलं चित्र आहे ते. आणि माझं स्वप्नसुद्धा पूर्ण झालं की मला एकदम मॉर्निंगचा खिडकीतून असा सनसेट पाहायची जी इच्छा होती ते पण माझी पूर्ण झाली. इथल्या बाया किती लकी असणार ना, मस्त, ज्या इथे राहतात त्यांना रोज सूर्याचं दर्शन करायला भेटते. जरा सनसेट पाहायसाठी आले.
हे बघ, इथेच बाया पण आल्या खाली सनसेट पाहासाठी.
कुठे?
पहा ना, खाली आहे ना हे खाली.
हम्म.
इथले राहणारे असणार काय?
हम्म.
त्यांना तर रोजच भेटत असेल पाहायला. मग तरी पण कशाला. सनसेट झालेल्या रूममधूनच दर्शन एकच नंबर वाटत आहे फील. आहा, गजब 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 गजब. असं वाटू राहिलं धावत तिथं जायचं. श्रेयांश झोपलेला आहे, धावत गेलो असतो श्रेयांशला घेऊन कडेवर फोटो काढायला. ते श्रा उठले उठले पटकन, चला तयारी करतो. सनसेट पाहण्याचं थोडंसं जे आहे ते इच्छा पूर्ण करून घेते. हा म्हणजे देवानं पूर्ण ठरवलेलंच होतं की आज सगळी माझी इच्छा पूर्णच झाली होय. तर श्रेयू उठलेला आहे झोपेतून. श्रेयू इकडे बघ, डुलक्या मारून राहिला श्रेयू, झोपेतूनच उचलून आणलं. आणि आम्ही चाललो आहे ब्रिजवर थोडं फोटोशूट वगैरे करायला. आणि इकडे पा सनसेट झालेला आहे, खिडकीतूनच झाला होता सनसेट, पण आम्हाला काही बघता आला नाही. आता ब्रिजवर छान सकाळी सकाळी मॉर्निंगला तर थोडंसं म्हटलं थोडे फोटो वगैरे काढावं आणि बाहेरचा व्ह्यू दाखवा. काल खूप गर्दी होती, त्याच्यामुळे आम्हाला एवढे छान फोटो वगैरे काही काढता आले नाही आणि बघता पण नाही आलं. श्रेयू पण उठला इकडे आमचा.
श्रेयकर
श्रेयू हाय से हाय.
नो हाय नो हाय.
इकडचा व्ह्यू बघा, वाव मस्त. ही आहे खाडी आणि इकडे आहे समुद्र आणि तिकडे आहे ते लाईट हाऊस आहे, ते दिसते ना सागर रत्न किल्ला, हे रेस्ट हाऊस, त्याच्यावरती लाईट हाऊस सुद्धा आहे. पण आम्ही तिथे गेलो नाही लाईट हाऊस बघायला, फक्त रेस्ट हाऊस बघून आलो. नाही का काल पाणी होतं जिकडे जहाज दिसत आहे तिकडे काल भरती आली होती आणि आता समुद्रात सगळं पाणी हे झालं, त्यात ओहोटी आली, त्याच्यामुळे आता पाणी कमी झालं, सगळं समुद्रामध्ये गेलं. इकडे पूर्ण बीच आहे, हे ब्रिज आणि इकडे बीच. आम्ही भरपूर म्हणजे वेंगुर्ला पाहिलाच नव्हता, वेंगुर्ला राहिलं राहिलं होतं आमचं सावंतवाडी वेंगुर्ला. सो शनिवार रविवारी सुट्टी होती म्हणून आम्ही छान वेंगुर्ला आणि सावंतवाडी, त्यानंतर रेड्डीचा गणपती प्लस मोचे मोडचा बीच, त्यानंतर अजून काय बघितलं आपण, हे तेरेखोलची खाडी बघितली, तेरेखोल फोर्ट बघितला, सो भरपूर अशा प्लेसेस बघून घेतल्या दोन दिवसात. मस्त मजा आली. आणि आज हितेशची ड्युटीसुद्धा आहे, तो पटकन निघायचा आहे. सो पटापट आम्ही ब्रिजवर आलो फोटो काढायला आणि आता थोड्या वेळातच निघू. इकडे वर्तन एका आंब्याची पूर्ण बाग आहे आणि इकडे खाली मस्त समुद्र आहे. बा पूर्ण आंब्याची बाग आहे ही. आणि आम्ही आमचं चाललो आहे सुझुकी राईडनी. आणि हे आहे सगळे हॉटेल वगैरे. ही हॉटेलची बाजू आहे. तुम्हाला आता आमचे हॉटेल दाखवतो. गजाली, गजाली छान हॉटेल आहे, अप्रतिम सुविधा आहे गजाली हॉटेलमध्ये, मस्त आहे. चहा पण आहे, पण आता ते लोक उठायचे आहे, ते जरा वेळ ते थकून जातात बिचारे. हा हा हा. हे पण एक हॉटेल आहे, हॉटेल काय वामन. त्यानंतर हे वडाच्या झाडानंतर लगेच समुद्र चौपाटीच्या अगदी समोर हे आहे हॉटेल गजाली, जिथे आम्ही स्टे केलेला होता, केलेला आहे. अजून सोडायचंच आहे आम्ही हॉटेल. तो सुंदर हॉटेल आहे. त्यानंतर इकडे पुढे आहे रेस्ट हाऊस, पण तिकडे आम्हाला कोणी घास टाकली नाही. <laughs> तिकडे फक्त शरद पवार येऊन राहतात म्हणते बाबा. याला काय म्हणतो? याला बंदर म्हणतात बाबा. इकडे मच्छीमारी वगैरे करतात. सो आणि इकडे मस्त एलिफंट आहे, फिश आहे. सगळी प्रत्यक्षात जेव्हा याल ना तेव्हा इथली मजा वेगळी आहे. असं तुम्हाला ठीक आहे वाटते चांगलं, पण प्रत्यक्षातली मजा वेगळीच आहे. तर आता इथं आलो आहे आम्ही आता चहा प्यायला, चहाच्या टपरीवर. श्रेय चहा पिते ना तू? नो म्हणते. मोठी शान. काय लागलं? बुबू झाला पाहू दे. बाई गो किती बुबू झाला हो मा. बाबाला पण झाला. ये गुड मॉर्निंग.
आले मिसळपुरी आणि वडापाव, श्रेयांचा आवडता वडापाव.
काका काका.
म्हणते काका काका काकाने दिलं. Thank you म्हटलं का तू?
एक मिनिट.
आता श्रेयू खाते वडापाव आमचा.
आहे त्याच्यात, त्याच्या आतमध्ये आहे ना.
आहे आहे इथे पोचलो आम्ही कणकवलीत आणि कणकवलीत येऊन मस्त नाश्ता केला आणि मग घरी गेलो, कारण की खूप भूक लागली होती. बराच वेळचा बाहेर निघालो होतो आणि श्रेयांशला पण भूक लागली होती थोडी. सो मस्त नाश्ता केला आणि मग घरी गेलो. आम्ही पोचलो घरी कणकवलीला आणि घरी आलो साडेनऊ दहाला पोचलो आणि लगेच थोड्या वेळात लाईट गेलेली आहे. आणि असं बसलेलं आहे श्रेयांश आणि मी. श्रेयांश इकडे खेळत आहे आणि मी इकडे बसलेली आहे. खूप कंटाळा आला. म्हटलं लाईट वगैरे असणार थोडासा. आवडला तर नक्की लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करत जा. आणि श्रेयांशला असे श्रेयांचे असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहत जा. आणि येत्या पुढल्या अजून काही दिवसात आम्ही नवीन टूर घेऊन येऊ तुमच्यासाठी. तोपर्यंत बाय बाय.